Hello everyone, Vinaya Tembe here. Today म्हणजे आज आपण करतोय वर्ब्स. वर्ब्स म्हणजे क्रियापदे. 10 घेतली आहेत मी आज एकूण आणि त्यांचे पाचही रूपं, 5 forms of the verbs मी घेते आहे. आता हे जे काही मी बोलणार आहे आणि जे मी बोर्डवर लिहिलं नाही आहे ते मी कॅप्शन्स या व्हिडिओ बोलता बोलता चालू आहेत, त्या कॅप्शन्स पहा, सगळं अगदी क्लिअर होईल तुम्हाला. इंग्लिश मराठी दोन्ही कॅप्शन्स आहेत आणि व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत पहा. खूप इम्पॉर्टंट टिप्स, पॉईंट्स मी सांगतेच आहे जोडीला. सो करूया सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा हे सगळं जे लिहिलं आहे ते आहेत वर्ब्स. वर्ब्स म्हणजे क्रियापदे. त्याच्यात 5 आहेत फॉर्म्स, त्याचे रूपं क्रियापदांची 5 आहेत. सगळ्यात पहिला जो V1 लिहिला इकडे, V1चा अर्थ आहे मेन वर्ब म्हणजे मुख्य क्रियापद. V2 past tense भूतकाळ. V3 past participle म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. V4 present participle म्हणजे क्रियापदाला ING हा प्रत्यय लावून केलेलं रूप. आणि V5 हे आहे S किंवा ES क्रियापदाला लावलेलं रूप. आता हे जे पाचवं रूप आहे ते आपण फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साध्या वर्तमान काळातच फक्त वापरतो आणि ते सुद्धा जर कर्ता ही म्हणजे तो, शी म्हणजे ती किंवा इट म्हणजे तो, ती किंवा ते, एकवचनी तिन्ही हे जेव्हा कर्ता असतो तेव्हाच आपण ही रूपं वापरतो. एरवी कुठच्याही काळात किंवा कधीही ही रूपं वापरली जात नाहीत. कुठच्या काळात वापरतो? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ, जेव्हा कर्ता ही किंवा शी किंवा इट असेल तेव्हाच. ओके, तर अशी ही 5 रूपं आज आपण पाहतोय. आता मी वाचतेय, इकडे शेवटी मी अर्थ मराठीतला त्या क्रियापदाचा लिहिलेलाच आहे, त्यामुळे तुम्हाला जसं मी वाचतेय तसंच वाचायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे. कशासाठी लक्षात ठेवायचं आहे? जेव्हा आपण बोलतो इंग्लिशमध्ये क्रियापदाचं रूप कुठचं हे घेऊन अडकायला नको. भूतकाळी बोलायचं आहे तरी भूतकाळी रूपं वापरावी लागतील. जर आपल्याला पूर्ण काळात बोलायचं असेल परफेक्ट टेन्समध्ये तर त्याच्यात ही V3 वापरावी लागतात. जेव्हा चालू काळात आपण बोलतो तेव्हा ही INGवाली रूपं वापरावी लागतात आणि साध्या वर्तमान काळात ही, शी, इट करता असताना आपल्याला ही रूपं वापरावी लागतात आणि त्यामुळे ती रूपं बरोबर माहीत असायला हवीत. म्हणून हा एक प्रयत्न की तुम्हाला ते समजावं आणि तुम्ही ते लक्षात ठेवावं. सो सुरुवात करते. To teach, taught, taught, teaching, teaches, शिकवणे. To teach, taught, taught, teaching, teaches, शिकवणे.
To send, sent, sent, sending, sends, पाठवणे. To send, sent, sent, sending, sends, पाठवणे. To meet, met, met, meeting, meets, भेटणे. To meet, met, met, meeting, meets, भेटणे. To fall, fell, fallen, falling, falls, खाली पडणे. To fall, fell, fallen, falling, falls, खाली पडणे. To feel, felt, felt, feeling, feels, वाटणे. वाटणे म्हणजे भावना. I feel happy today, मला आज आनंदी वाटतंय, अशा अर्थी वाटणे. To feel, felt, felt, feeling, feels, वाटणे. To make, made, made, making, makes, बनवणे. To make, made, made, making, makes, बनवणे. To eat, ate, eaten, eating, eats, खाणे. To eat, ate, eaten, eating, eats, खाणे. To drink, drank, drunk, drinking, drinks, पिणे. To drink, drank, drunk, drinking, drinks, पिणे. To know, knew, knew, knowing, knows, माहीत असणे. To know, knew, knew, knowing, knows, माहीत असणे. टू लर्न, लर्न्ट किंवा लर्न्ड. इथे हे वर किंवा खाली लर्न्ट होऊ शकतो भूतकाळ किंवा लर्न्ड ईडी लावून सुद्धा भूतकाळ होतो दुसऱ्या रूपात. तिसरं रूप लर्न्ट, टीवालं तिसरं रूप. लर्निंग, लर्न्स, शिकणे. टू लर्न, लर्न्ट किंवा लर्न्ड, लर्न्ट, लर्निंग, लर्न्स, शिकणे. अशी ही रूपं. एक शंका येऊ शकते, इथे टू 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 का लावलं आहे मी? जेव्हा आपण बोलतो तेव्हा ते नाही लावायचं आहे, पण ग्रॅमॅटिकली जेव्हा आपण मुख्य क्रियापद लिहितो तेव्हा पाठीमागे टू लावायचा, हा इंग्लिशमधला नियम आहे म्हणून ते लिहिलं आहे. पण जर मी म्हटलं I teach English, me English शिकवते, तेव्हा आपण हा टीच वापरणार V1. तेव्हा I teach English ह्याच्यात तो टू नाही लावत आपण कधीच, तो टू कधीच लावत नाहीत कुठच्याही वाक्यात. पण जेव्हा आपण लिहितो अशा प्रकारे क्रियापदांबद्दल मुख्य क्रियापदाच्या मागे टू हे लावलेलंच असतं. तो इंग्लिशचा नियम आहे, त्यात वेगळं काही नाही, म्हणून तो टू लावला आहे. टू टीच असं क्रियापद, मुख्य क्रियापद कुठचं तर टू टीच असं सांगण्यासाठी तो टू लावायचा असतो. बोलताना वाक्यांमध्ये तो वापरायचा नसतो.
जिथे गरज असेल तिथे वापरतो, पण दरवेळेला तो मुख्य क्रियापदाला आपण लावतो असं नाही आहे. एक इन्फिनिटिव्ह म्हणून अजून एक प्रकार असतो, त्यात आपण ते टू घेऊन क्रियापद एकत्र घेतो. इन्फिनिटिव्ह हा जो प्रकार आहे, इन्फिनिटिव्ह म्हणून एक इंग्लिश ग्रामरमध्ये वेगळा प्रकार आहे. त्याचा अर्थ असा असतो, जर तिथे आपण टू टीच असं लिहिलं तर त्या वाक्यामध्ये टू टीच हे क्रियापद म्हणून येतं, पण ते क्रियापदाचं काम करत नाही असं असतं, तेव्हाच आपण ते टू टीच असं लावतो. पण तो भाग वेगळा. साध्या सरळ आपल्या वाक्यांमध्ये टू हे आपण नाही लावत. ते इथे लिहिलं एवढ्याचसाठी की क्रियापद मुख्य आहे आणि म्हणून त्याच्यामागे टू लावायचा. हा इंग्लिशमधला अगदी कॉमन नियम आहे, म्हणून तसं मी ते लिहिलं आहे V1ला फक्त. ओके, तर ही झाली 10 क्रियापदं. प्रत्येक क्रियापदाची 5-5 रूपं अशीच म्हणत राहा आणि लक्षात ठेवत राहा, म्हणजे बोलताना कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही आणि काय म्हणू असं म्हणून थांबावं लागणार नाही. All the best. Thank you very much for watching this video today. Bye bye.